नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहे आणि त्या विषयाची मी जनजागृती देखील करणार आहे. त्या विषयाबद्दल मी अवेअरनेस वाढवणार आहे. आता आपण आपल्या देशाला पर्यटन स्थळांचा वारसा लाभलेला आहे मित्रांनो. खूप सारी पर्यटन स्थळं आपल्या देशात आहेत. काही नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत, काही धार्मिक पर्यटन स्थळे आहेत, काही ऐतिहासिक आहेत. असे वेगवेगळे पर्यटन स्थळ आपण आपल्या देशामध्ये पाहतो. पण आता हल्लीच्या काळामध्ये पर्यटन स्थळा जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला एक नवीनच बाब पाहायला मिळते, ती म्हणजे की आपण पर्यटन स्थळ, जे पर्यटन स्थळे आहेत तिथे आपण का जातो, तर तिथे आपण विश्रांती घेण्यासाठी जातो, बरोबर? शांती अनुभवण्यासाठी जातो तिथे. संसारातून आपण जे संसारामध्ये दिवसभर काम करून दिवस रात्र काम करत असतो, तर ह्याच्यातून थोडी आपल्याला मुक्तता मिळावी यासाठी आपण काय करत असतो, पर्यटन स्थळांना भेट देत असतो. पण आपण पर्यटन स्थळांना भेट देताना काही गोष्टींची जबाबदारी पाळली पाहिजे, बरोबर? काही गोष्टी ह्या आपण पाळल्या पाहिजेत मित्रांनो. आता आपण पर्यटन स्थळांना जातो, पण तेथे आपण एक खूप मोठी चूक करत आहोत की आपण काही जर कोणते पुडे जर आपण खाल्लो आहेत, बरोबर, बिस्किट पुडे किंवा कोणते 5 रुपयावाले 10 रुपयावाले पुडे जे खातो आपण, किंवा मेनकापड्स आपल्याजवळ असले मेनकापड, बॉटल्या, ही काय करत असतो आपण, त्याचा वापर करतो आणि लगेच आपण तिथंच फेकून देत असतो मित्रांनो. आपल्याला वाटते की काय होत नाही, वाटते माझ्या एकट्याने टाकल्याने काय होत आहे, तर असा विचार आपण करत असतो आणि आपल्या तात्पुरत्या आनंदासाठी स्वतःचा विचार करून आपण ती सर्व कचरा तिथे आपण आपल्या वस्तू टाकत असतो मित्रांनो. टाकाऊ म्हणजे जे काय आपल्या उपयोगी नसलेल्या, त्यामुळे तिथे प्रत्येकजण जर असाच विचार, प्रत्येकजण असाच विचार करतो मॅम मित्रांनो. मग असं त्याच्यामुळे काय व्हायलं आहे की त्याच्यामुळे त्या पर्यटन स्थळापाशी तिथे पर्यटन स्थळावर खूप सारा कचरा निर्माण होत आहे मित्रांनो. आता मी खूप सारे पर्यटन स्थळे बघितलो आहे, तर तिथे असं मला जाणवलेलं आहे की आपण तिथे जर असा कचरा घाण करत असेल तर त्या पर्यटन स्थळाची जी व्हॅल्यू आहे ती कमी होत असते मित्रांनो, बरोबर. आपण तिथे जर शांती अनुभवण्यासाठी जातो, तिथे नयनरम्य वातावरण पाहण्यासाठी जातो आणि हे सोडून देऊन जर आपण तिथे कचरा करत राहिलो आणि त्या त्या एके वेळेस अशी येईल की हा सर्व जे त्याचे वैशिष्ट्य आहेत त्या पर्यटन स्थळाचे ते आपणास दिसणार नाहीत, पण हा कचराच, दुर्गंधीच आपणास तिथे दिसेल, जास्त अनुभवण्यास येईल. त्यामुळे ही पर्यटनस्थळे आपणास नको नकोशी वाटणार. आता आपण कचरा करतो आणि त्याचं कोणाला भोगावं लागतं ते, तर ते आपल्या पिढीला, येणाऱ्या पुढच्या पिढीला, आपल्या लेकराबाळांना. ते जर तिथं गेले तर त्यांना वाटते काय कचरा आहे, काय किती कचरा आहे, किती घाण आहे असं. त्यामुळे त्यांचं मन त्या पर्यटन स्थळावरून उतरून जाते मित्रांनो. मग ती माणसे पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी त्यांचं मन होत नाही. तर ही गोष्ट आपण पाळली पाहिजे मित्रांनो, बरोबर. आपले पर्यटन स्थळे हे जपली पाहिजे. त्यांना आपण आपल्याकडून वैयक्तिक का असेना आपल्याकडून काही घाण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तिथं सुरक्षा, त्या पर्यटन स्थळांना सुरक्षा आपल्याकडून प्रोव्हाइड केली पाहिजे. आपल्याकडून काही हानी होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे मित्रांनो. आपल्या देशाला, आपल्या राज्याला जो ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे पर्यटन स्थळांचा, तो आपण आपल्याला जपता आला पाहिजे मित्रांनो. तर मला असं वाटलं होतं की एका ठिकाणी मी असंच गेलो होतो, तर पर्यटन स्थळांना भेट दिलो होतो, तर त्या ठिकाणी मी पाहिलो की असे कचरा, घाण दिसून येत होती मला, कचरा दिसून येत होता. त्यामुळे मला असं वाटलं की मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत याविषयी, या विषयावर बोलावं, याविषयी जनजागृती करावी असं मला वाटत होतं. त्यामुळे मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे मित्रांनो. तर हा जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही इतर आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करा मित्रांनो. या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.